खंडणीच्या आरोपाखाली आत असलेल्या वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड ही उद्योगी असल्याचा समोर आला आहे त्याच्या विरोधात आता सोलापूर मध्ये तक्रार दाखल झाली आहे आणि सोलापूर मध्ये सुद्धा त्यांच्या विरोधात तक्रारी फिर्याद जी आहे ती दाखल झाली आहे नेमकं काय प्रकरण सविस्तर सांग यामध्ये सुशील वाल्मिक कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे आणि गोपीन गुंजेवाळ या तिघांनी यातील पीडित महिलेचा पती जो सुशील कराड याच्याकडे कामाच होता सुशील कराड हा त्यास कायम मनाचा तू की तू एवढे पैसे काय कसे काय कमवला तुझ्याकडं दोन बलकर गाड्या कशा काय आल्या दोन कार कसे काय असे म्हणून कायम मारहाण करत होता त्यानंतर या तिघांनी त्याचं राहतं घर जे होतं म्हणजे घर जागा जी होती ते अनिल मुंडे याच्या नावावर करून घेतली त्याच्या दोन बलकर ट्रक दोन कार यांच्या गाड्यांचा ताबा त्याच्या छाव्या तसेच गाडीची कागदपत्रे हे त्याने स्वतःकड ठेवले इतक्यावरच न थांबता त्याने पीडित महिलेच्या पतीचे अडीच तोळ्याचे सोने हे टाक ज्वेलर्स परळी येथील सोनाराला विकून त्याच्याकडून पैसे घेतले आणि ते पैसे फिर्यादीच्या पतीला न देता ते पैसे त्याने त्याच्याकडंच ठेवून घेतले व त्यास परत मारहाण करू लागला की तू एवढे पैसे कसे काय कमवला म्हणून सर ते शेवटी त्यांनी सुशील कराड याच्या वडिलांची देखील गाठ घेतली त्यानंतर त्याच्या वडिलांनी देखील त्यांना म्हणले की आपण परत बघूयात मग ह्या सततच्या माराच्या व रिवॉल्वरच्या धाकाच्या त्रासाला कंटाळून भीतीपोटी पीडित महिला तिचा पती व तिची दोन मुले हे सोलापूर येथे आले त्यावेळेस देखील पीडित महिलेच्या मुलीला वाल्मिक कराडने मारहाण केलेली होती तसेच सोलापूर येथे आल्यावर पीडित जी महिला होती तीस फोनवर बोलून अश्लील शिवीगाळ केली तसेच त्या पीडित महिलेने एम आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर सी पी ऑफिस सोलापूर येथे तक्रारी तक्रार वजा फिर्याद लेखी दिली होती परंतु एम आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर सी पी ऑफिस सोलापूर यांनी त्या तक्रारी अर्जाची कोणतीही दखल घेतली नाही सरतेशेवटी त्या महिलेने एम आय डी सी पोलीस स्टेशन सी पी ऑफिस सोलापूर तसेच एस पी ऑफिस बीड यांना आर पी ई डीने तक्रार पाठवली आणि त्या तक्रारी अर्जासोबत गाड्याचे सध्याचे लोकेशन कुठे आहे हे देखील पाठवलेलं होतं देखील कोणत्याही अधिकाऱ्याने तिची दखल घेतली नाही सरतेशेवटी पीडित महिलेने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात तक्रारी अर्ज दाखल केला त्यावर न्यायालयाने आरोपीचे म्हणणे मागवले म्हणणे मागवल्यानंतरनं आज रोजी चौकशीसाठी तारीख नेमली होती परंतु आरोपीचे वकील नसल्यामुळे सदर प्रकरणास तेरा जानेवारी ही तारीख देण्यात आली